नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachin Study Point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, M P S C group C combine अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसला झालेला पेपर, त्याचे सामान्य ज्ञान या प्रश्नांचे आपण विश्लेषण करणार आहोत. बघा, प्रश्न क्रमांक पहिला आहे आपला, एकोणावीसशे एकोणवीसच्या कायद्यातील चौक त्रुटींची चौकशी करण्यासाठी कोणती कमिटी नियुक्त केली होती? विधान दिलेले आहे बघा, Muddiman committee, Simon committee, Lord Macaulay committee आणि हंटर कमिटी. तसेच पर्याय दिलेले आहे बघा आपल्याला, फक्त अ, फक्त ब, फक्त ब आणि क, फक्त क आणि ड. तर मित्रांनो, एकोणीसशे एकोणीसशे एकोणावीसद्वारे सुरू केलेल्या द्विदल शासन पद्धतीच्या कामकाजातून उद्भवणाऱ्या ज्या अडचणी आणि ज्या त्रुटी होत्या त्यांची चौकशी करण्यासाठी बघा मुडीमन कमिटी ही कमिटी नियुक्त केली होती. आणि मित्रांनो, मुडीमन कमिटी ही एकोणीसशे चोवीसमध्ये नेमण्यात आली होती.
मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ह्या.
पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक दुसरा आहे मित्रांनो आपला, लॉर्ड हार्डिंग अठराशे चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीस यांच्या काळात कोणते पहिले युद्ध झाले होते? बघा, लॉर्ड हार्डिंग अठराशे चौवेचाळीस अठराशे अठ्ठेचाळीस यांच्या काळात कोणते पहिले युद्ध झाले होते? पर्याय दिलेले आहे बघा मित्रांनो, इंग्रज मराठा युद्ध, इंग्रज शीख युद्ध, इंग्रज अफगाण युद्ध आणि इंग्रज मोगल युद्ध. तर मित्रांनो बघा, पहिले इंग्रज आणि शीख युद्ध डिसेंबर अठराशे पंचेचाळीस ते अठराशे शेहेचाळीस दरम्यान शीख साम्राज्य आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी यांच्यात लढले गेले होते. मित्रांनो, हा संघर्ष लॉर्ड हार्डिंग आणि यांनी गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया म्हणून काम केलेल्या अठराशे चौवेचाळीस ते अठराशे अठ्ठेचाळीस काळात झाला होता. बघा, पर्याय उत्तर येईल आपलं इंग्रज शीख युद्ध. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक तिसरा आहे आपला, कायमधारा महसूल पद्धत पद्धतीत कोणत्या वर्गाला अधिक फायदा झाला? बघा, कायमधारा महसूल पद्धतीत कोणत्या वर्गाला अधिक फायदा झाला? विधान दिलेलं आहे मित्रांनो आपल्याला, शेतकरी, जमीनदार, कारखानदार, कारागीर. आणि पर्याय आहेत मित्रांनो आपला, फक्त अ आणि ब, फक्त क आणि ड, फक्त अ आणि फक्त ब. तर मित्रांनो, कायमधारा महसूल पद्धतीमध्ये फक्त जमीनदार जमीनदार यांनाच फायदा झाला, म्हणजेच आपलं योग्य उत्तर राहील पर्याय क्रमांक चार, फक्त ब. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो.
प्रश्न क्रमांक चौथा आहे आपला, खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्र आणि साहित्याशी लाला लजपतराय यांचा संबंध नाही बघा विचारला, संबंध नाही विचारलेला आहे. विधान दिलेले आहेत आपल्याला, त्यांनी पंजाबी हे वृत्तपत्र प्रकाशित केले, त्यांनी यंग इंडिया या ग्रंथाचे लेखन केले, वंदे मातरम या वृत्तपत्रातून त्यांनी पॅसिव्ह रेझिस्टन्स थेअरीचा सिद्धांत मांडला आणि पॉलिटिकल फ्युचर ऑफ इंडिया या ग्रंथाचे त्यांनी लेखन केलेले आहे बघा. आणि आपल्याला पर्याय दिलेला आहे बघा, केवळ अ आणि ब, केवळ क, केवळ क आणि ड आणि केवळ ब. मित्रांनो त्यांनी पंजाबी हे वृत्तपत्र केले हे विधान सत्य त्यांचंच आहे. त्यांनी यंग इंडिया या ग्रंथाचे लेखन केले हे पण विधान बरोबर आहे. वंदे मातरम या वृत्तपत्रातून त्यांनी पॅसिव्ह रेझिस्टन्स थेअरीचा सिद्धांत मांडला. मित्रांनो हे विधान त्यांच्याशी संबंधित नाही. पॅसिव्ह रेझिस्टन्स थेअरी हा सिद्धांत बघा मित्रांनो श्री अरबिंदो घोष यांनी मांडलेला आहे. पॉलिटिकल फ्युचर ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखन त्यांनी केले, हा बी ह्या वाक्यासोबत बी त्यांचा संबंध आहे. म्हणून आपलं योग्य उत्तर राहील मित्रांनो पर्याय क्रमांक क, म्हणजेच ऑप्शन क्रमांक बघा आपला पर्याय क्रमांक दोन केवळ क हे आपलं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक पाचवा आहे बघा आपला, खालील वर्णनावरून समाज सुधारका सुधारकाला ओळखायचे बघा. बघा विधान दिलेले आहेत, त्यांनी ज्ञानप्रकाश हे मराठी उत्र वृत्तपत्र काढले. सरकारने त्यांचा जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर या पदव्या देऊन गौरव केला. आणि क आहे त्यांना संगीत या विषयाची आवड होती. पर्याय दिलेले आहे बघा मित्रांनो आपल्याला, बाबा पद्मनजी, गोपाळ हरी देशमुख, विष्णुशास्त्री पंडित आणि वरीलपैकी नाही. तर मित्रांनो ज्ञानप्रकाश, जस्टिस ऑफ पीस व बहा राव बहादूर तसेच त्यांना संगीताची आवड खालीलपैकी एकाच समाजसुधारकाला हे विधान मॅच होतात, ते म्हणजे गोपाळ हरी देशमुख. म्हणून आपलं उत्तर राहील पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहावा आहे बघा, खालील विधाने वाचून कोणत्या स्त्री सुधारकाच्या कार्याची ओळख होते? कार्याची ओळख विचारलेली आहे मित्रांनो. बघा पहिलं विधान आहे, शारदा सदन आणि आर्य महिला समाज या संस्थेच्या स्त्री उद्धाराच्या कार्यात ते सक्रिय होत्या. तसेच इसवी सन एकोणीसशे तेरामध्ये समाजसेवेच्या कार्यासाठी त्यांचा सरकारने कैसरे हिंद या पदवीने सन्मान केला. तसेच अठराशे चौऱ्याण्णव साली त्यांनी हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली आणि ठाकरसी टाटा या कुटुंबियांनी त्यांच्या स्त्री उद्धाराच्या कार्याला आर्थिक पाठबळ दिले. पर्याय दिलेला आहे बघा, Hindu lady doctor Rakhmabai, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे आणि डॉक्टर आनंदीबाई जोशी. तर मित्रांनो, वरील विधाने पाहून रमाबाई रानडे हे आपले पर्याय निश्चित झाले पाहिजे, कारण वरील जे विधान आहेत ते रमाबाई रानडे यांना मॅच होतात. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सातवा दिलेला आहे आपला. सन एकोणीसशे पंधरामध्ये महात्मा गांधीजी भारतात आल्यानंतर पुढीलपैकी कोणते प्रश्न त्यांनी हाताळले? बघा, बिहारमधील चंपारण्यातील निळीचा प्रश्न हे विधान आपलं बरोबर आहे मित्रांनो. खेडा येथील शेतकऱ्यांचा शेतसारा प्रश्न हेही विधान बरोबर आहे मित्रांनो. अहमदाबाद शहरातील मिल मजूर आणि मालक यांच्याशी संघर्ष हेही विधान आपलं बरोबर आहे मित्रांनो. मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती करणे हे विधान आपलं बरोबर ठरणार नाही मित्रांनो, कारण मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी ते भारतात एकोणीसशे पंधरा येण्याच्या अगोदरच हे संघाची निर्मिती करणे हे कार्य चालू होते बघा मित्रांनो. म्हणल्यावर म्हणजेच आपले अ ब क हे विधान योग्य राहील. पर्याय क्रमांक बघा, पर्याय क्रमांक एक आपला इथे योग्य उत्तर राहील. अ ब आणि क. एकोणीसशे पंधरामध्ये महात्मा गांधी भारतात आल्यानंतर हे अ ब आणि क विधान त्यांचे बरोबर मॅच होतात. पुढचा प्रश्न पाहूया. तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी तासगाव मामलेदार कचेरीवरील मोर्चाचे खालीलप्रमाणे कोणत्या कार्यकर्त्यांनी नेतृत्व केलेले बघा आहे. तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी तासगाव मामलेदार कचेरीवरील मोर्चाचे खालीलपैकी कोणत्या कार्यकर्त्यांनी नेतृत्व केले? बघा, कृष्ण रामा कुऱ्हाडे तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस हे सुद्धा त्या मोर्चात सहभागी होते. व्ही स पागे हे सुद्धा त्या मोर्चात सहभागी होते. तसेच गोविंद खोत व डॉक्टर य कृ सेव सोवनी हे सुद्धा त्या मोर्चामध्ये सहभागी होते. म्हणून आपलं योग्य उत्तर राहील पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व बरोबर. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो.
पहिली सातशे आणि सत्याऐंशी.
प्रश्न क्रमांक नववा आहे आपला. महाराष्ट्रातील अठराशे सत्तावन्नच्या उठावासंदर्भातील खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? विधान दिलेले आहे बघा मित्रांनो. सातारचे छत्रपती प्रताप सिंग यांचे गेलेले राज्य परत परत मिळवण्यासाठी रंगराव पागे यांनी अविरत प्रश्न प्रयत्न केले.
साहेब, आठव्या चालू राहील ना त्याची.
तसेच कोल्हापूर एकतीस जुलै अठराशे सत्तावन्न रोजी एकवीसव्या व अठ्ठावीसव्या तुकडीतील शिपायांनी बंड केले. नरगुंदच्या भावे संस्थानिकांचा दत्तकपुत्र अमान्य झाल्याने अठराशे अठ्ठावन्नमध्ये त्यांनी बंड केले आणि अकरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी पाणी अंबापाणीच्या लढ्यात भिल्लांचा पराभव झाला.
तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर राहील बघा साताराचे छत्रपती संभाजी रा संभाजी सॉरी सात साताराचे छत्रपती प्रतापसिंग यांचे गेले राज्य परत मिळवण्यासाठी रंगाराव पागे यांनी अविरत प्रश्न प्रयत्न केले, हे विधान बरोबर आहे बघा. कोल्हापुरात एकतीस जुलै अठराशे सत्तावन्न रोजी एकवीसव्या व अठ्ठावीसव्या तुकडीतील शिपायांनी बंड केले, हेही विधान बरोबर आहे. नरगुंदच्या भावे या संस्थानिकांचा दत्तपुत्र अमान्य झाल्याने अठराशे अठ्ठावन्नमध्ये त्यांनी बंड केले, हेही विधान बरोबर आहे बघा. अकरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी अंबापानीचे लढाईत भिल्लांचा पराभव झाला. मात्र हे विधान इथं चुकीचं ठरतंय बघा, कारण अकरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी अंबापानीच्या लढाईत भिल्लांचा पराभव नाही तर भिल्लांचा काय झाला होता, विजय झालेला होता. म्हणून हे विधान आपले चुकीचे राहील. म्हणून आपला पर्याय राहील बघा अ, ब आणि क हे विधान योग्य आहे, तसेच ड विधान चुकीचे आहे. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक दहावा आहे बघा, योग्य जोड्या लावा. विधान दिलेले आहेत बघा मित्रांनो आपले. काँग्रेसचे दुसरे अधिवेशन अठराशे शहाऐंशी कलकत्ता यांचे आपल्याला अध्यक्ष ओळखायचे आहे बघा. काँग्रेसचे दुसरे अधिवेशन अठराशे शहाऐंशी कलकत्ता हे यांचे जे अध्यक्ष होते बघा मित्रांनो, हे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. काँग्रेसचे तिसरे अधिवेशन अठराशे सत्तावन्न जे की मद्रास येथे झालेले आहे याचे अध्यक्ष होते बघा बदरुद्दीन तय्यबजी, म्हणजेच पर्याय क्रमांक सॉरी एक नंबरला. काँग्रेसचे चौथे अधिवेशन अठराशे अठ्ठ्याऐंशी अलाहाबाद याचे अध्यक्ष होते बघा मित्रांनो जॉर्ज युल. आणि काँग्रेसचे पाचवे अधिवेशन अठराशे एकोणनव्वद मुंबई याचे जे अध्यक्ष होते बघा मित्रांनो, यांचे अध्यक्ष होते विल्यम वेडबर्न. म्हणजेच अ च तीन, अ च तीन म्हटल्यावर बघा मित्रांनो एकच आहे, पर्याय क्रमांक एक हे आपलं योग्य उत्तर राहील. मित्रांनो प्रश्न क्रमांक अकरावा आहे आपला, थंड हवेचे ठिकाण आणि जिल्हा या संदर्भात खालीलपैकी चुकीचे विधान ओळखायचे बघा. मित्रांनो पाल जळगाव हे विधान आपले योग्य राहील. तोरणमाळ धुळे हे विधान आपलं चुकीचं राहील मित्रांनो. महाबळेश्वर सातारा आणि लोणावळा पुणे हे मॅच होतात, परंतु तोरणमाळ हे धुळेमध्ये नाही तर तोरणमाळ हे नंदुरबार जिल्ह्यात आहे बघा मित्रांनो. तोरणमाळ हे कुठे आहे? नंदुरबार या जिल्ह्यात थंड हवेचे ठिकाण आहे. धुळे हे आपलं सॉरी पर्याय क्रमांक दोन हे आपले चुकीचे उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा आहे बघा मित्रांनो आपला, खालील विधानामधून चुकीचे विधान ओळखायचे. विधान दिलेले आहे बघा.
विधान दिलेलं आहे बघा मित्रांनो, वर्धा व वैनगंगा या नद्यांचा संगम चंद्रपूरच्या नैऋत्यास आहे. हे विधान आपले योग्य आहे. कान्हा, पेंच, बाग या वैनगंगा नदीच्या उपनद्या आहेत. हे विधान आपले योग्य आहे मित्रांनो. वैनगंगा नदीच्या डाव्या तीरावर पूस, आर्णा, वाघाडी आणि खुळी या उपनद्या येऊन मिळतात. मित्रांनो हे विधान आपलं चुकीचे राहील, कारण वैनगंगा नदीच्या डाव्या नाही तर उजव्या तीरा उजव्या तीरावर पूस, आर्णा, वाघाडी आणि खुळी या उपनद्या येऊन मिळतात. तावरजा, तोरणा, मन्याड, गिरणा इत्यादी मांजरा नदीच्या उपनद्या गोदावरीस येऊन मिळतात. हे विधान आपलं योग्य राहील. म्हणजेच आपल्याला चुकीचे विधान ओळ ओळखायचे आहे तर आपलं पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा आहे मित्रांनो आपला. प्रश्न क्रमांक तेरावा आहे, कोपेन यांनी केलेल्या हवामान वर्गीकरण विभागानुसार भारताच्या पश्चिम किनारी प्रदेशात कोणत्या प्रकारचे हवामान आढळते? मुंबईच्या दक्षिणेकडे. तर बघा मित्रांनो, पर्याय दिलेला आहे ए डब्ल्यू उष्णकटिबंधीय सवाना प्रकार, कोरड्या हिवाळ्या उन्हाळ्यासह मान्सूनचा प्रकार, कमी कोरड्या हिवाळ्यासह मान्सून प्रकार आणि अर्धशुष्क स्टेपी प्रकार. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर राहील पर्याय क्रमांक तीन, कमी कोरड्या हिवाळ्यासह मान्सून प्रकार. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौथा आहे, सॉरी चौदावा आहे, खालील विधानांपैकी चुकीचे विधान ओळखायचे. बघा पर्याय दिलेले आहेत उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि मणिपूर ही भारतातील राज्य नेपाळी सीमेला लागून आहेत. तर मित्रांनो बघा हे विधान आपल्या इथंच चुकीचे ठरते. नेपाळ हा एक भूपरिवेष्टित देश आहे जो चीन आणि भारत या दोन महाकाय देशांमध्ये वसलेला आहे. हे विधान आपलं योग्य राहील मित्रांनो. भूतान हा देश नेपाळ या देशाचा शेजारी आहे. मित्रांनो हे विधानसुद्धा आपल्या चुकीचे राहील, म्हणजेच फक्त ब आपलं हे विधान योग्य राहील. तर आपल्याला चुकीचे विधान ओळखायचे सांगितलेले आहे म्हणल्यावर अ आणि क हे सॉरी हां अ आणि क हे विधान चुकीचे आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक अ आणि ब हे योग्य विधान राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा मित्रांनो आपला योग्य जोडा जुळवायचा आहे. बघा बघा मॅंगनीज हे चिखला या ठिकाणी सर्वात जास्त आढळते, तसेच लोह खनिज हे सुरजागड येथे आढळते, बॉक्साईट हे उदगीर या ठिकाणी जास्त आढळते आणि क्रोमाईट हे जानोली या ठिकाणी सर्वात जास्त आढळते. तर आपला पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो.
प्रश्न क्रमांक सोळावा दिलेला आहे बघा, खालीलपैकी कोणते प्रधानमंत्री मत्स्य यो संपदा योजना दोन हजार पंचवीसचे उद्दिष्ट नाही? पर्याय दिलेला आहे बघा, सॉरी विधान दिलेले आहेत बघा, मासेमाराचे सामाजिक, भौतिक व आर्थिक सुरक्षा, मासेमाराचे उत्पन्न चार पटीने वाढवणे, शाश्वत पद्धतीने मत्स्य व्यवसायाच्या क्षमतेचा वापर आणि मासे उत्पादन या उत्पादकता वाढवणे. तर मित्रांनो बघा, मासेमाराचे सामाजिक, भौतिक व आर्थिक सुरक्षा हे सुद्धा उद्दिष्ट आहे. मासेमाराचे उत्पन्न चार पटीने वाढवणे हे बघा हे उद्दिष्ट ठरणार नाही. तसेच शाश्वत पद्धतीने मत्स्य व्यवसायाच्या क्षमतेचा वापर हे उद्दिष्ट आहे. मासे उत्पादन आणि उत्पादकता वाढवणे हे सुद्धा उद्दिष्ट आहे. तर फक्त आपल्याला ब हे आपल्या उद्दिष्ट ठरणार नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक आपल्याला दोन हा आपला योग्य राहील. फक्त अ ब अ क ड उद्दिष्ट आहेत आणि ब उद्दिष्ट नाही. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. भारतामध्ये प्रथम क्लोन कृतक पद्धतीने जन्मलेले गीर गाईच्या वासराचे नाव टिंबटिंब होते. पर्याय दिलेला आहे बघा मित्रांनो, कपिला, सरस्वती, लुनी आणि गंगा. तर मित्रांनो योग्य उत्तर राहील बघा गंगा हे नाव भारतामध्ये प्रथम क्लोन केलेल्या पद्धतीने जन्मलेल्या गीर गाईचे वासराचे नाव होते. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, संयुक्त राष्ट्रसंघाच्या जागतिक कार्यसूची आराखडा दोन हजार पंधरानुसार शाश्वत विकासाची किती उद्दिष्टे आहेत? तर बघा मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाच्या जागतिक कार्यसूची आराखडा दोन हजार पंधरानुसार विकासाची सतरा उद्दिष्टे निश्चित केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे आपला, यमुना नदीच्या उपनद्यांना पूर्व ते पश्चिम या क्रमात मांडायचे आहे बघा. पूर्व ते पश्चिम नद्या दिलेल्या आहे बघा, सिंध, चंबळ, बेटवा आणि केन. तर बघा मित्रांनो, पूर्वपासून ते पश्चिमपर्यंत मांडणी करायची आहे. तर म्हटल्यावर अगोदर येईल केन नदी, नंतर येईल बेटवा नदी, बेटवा नदी, त्याच्यानंतर येईल सिंध नदी व नंतर येईल चंबळ नदी, चंबळ नदी. तर बघा पर्याय क्रमांक कोणता मॅच होतोय बघा, केन, बेटवा, सिंध, चंबळ, केन, बेटवा. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकविसावा आहे बघा मित्रांनो आपला, राष्ट्र सॉरी प्रश्न क्रमांक विसावा आहे बघा मित्रांनो आपला, राष्ट्रीय इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीसनुसार महाराष्ट्रातील महामार्गावर किती अंतरावर इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन बसवले जातील? पर्याय दिलेला आहे बघा, पर्याय दिलेला आहे बघा मित्रांनो, पंचवीस किलोमीटर, पर्याय दोन आहे चाळीस किलोमीटर, पर्याय पर्याय तीन आहे पन्नास किलोमीटर, पर्याय चार आहे शंभर किलोमीटर. तर मित्रांनो आपलं योग्य उत्तर राहील पंचवीस किलोमीटर. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न आहे राष्ट्रीय सुरक अन्न सुरक्षा अभियान एन पी सी एम टिंबटिंब पंचवार्षिक योजनेत तयार केलेला आहे. तर बघा पर्याय दिलेला आहे अकराव्या, दहाव्या, अकराव्या की बाराव्या. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे व तसेच व्हिडिओ कसा वाटला, हा या व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.